रामचंद्र भगवान की जय. कपीन धरावे संग्रामात, ऐसे मानी लंकानाथ, येरीकडे हनुमंत करी घात निकुंबाचा.
आता हृदया पुले चौफाळोनी भले, वरी बैसव पाऊले श्री गुरूंची. असं येण्याप्रमाणे माझ्या गुरुमाऊलीला नमस्कार करून आणि तसंच गोपाळ बाबांना नमस्कार करून कथेचं अनुसंधान असं आहे, ज्या टायमाला काही राक्षसाने राजा रावणाला सांगायचं काम केलं, राजा त्या वानराला निकुंभाने धरलेला आहे असं ऐकल्याबरोबर ते थरथर थरथरच कापायला लागलं पहिलं. बापरे मला आता काय अवघड झाल्याशिवाय राहत, कारण ह्याला रट्टा माहिती होता पहिला आणि झटका माहिती होता लंकेचं काय केलं ह्या वानरानं. ते म्हणताय जरी बी धरला असलं त्या वानराला तरी पण इकडं आणायचं काम करायचं नग, लकडी बगर मकडी वटणी येत नसती. हा मग असंच लागत असतं ह्यांना. मनात विचार करायला बऱ्याच लोकांना सांगायला लागलंय, हो ऐका, जरी बी धरलं असलं ना तरी ते तिकडच म्हणला, इकडं न ग इकडं न ग असं ते बोलायला लागलं.
निकुंबे धरिता हनुमंतासी, तो हे मुष्टी हानी त्यासी, मिठी न सोडून मारुतीसी, पडे तेनेसी रणभूमी.
धरला हनुमंताला आणि हनुमंताला धरलं, हनुमंताने बी त्याला मारलं, पण त्याने एक बुक्की हनुमानजीला मारलेली आहे. आता हनुमानजीचा विचार जर केला तर वज्रदेहित हनुमानजी. आता तुम्हाला त्याच्यात थोडं प्रमाण जर सांगायचं म्हणलं तर वज्राचं जाऊ द्या तिकडं. आता हे जे खांब आहे ना, हे खांब कशाचा आहे? सिमेंटाचा, वाळूचा आणि खडीचा. ज्याला बघायचंय ना चमत्कार, त्याने ह्याच्यावर एक असा टोला, जेवढी अंगात ताकद आहे ना एवढा टोला एक खांब्यावर हाना. ह्या काय होतंय बघा. आमच्या एक चोर आला, चोर आल्यावर त्याला पकडलं आणि त्या असं शाळेच्या कडीला उभा होतो ते धरलेलं. एक माणूस आला पळ पळून त्याला रट्टा हाणायला गेला, तो रट्टा लागला भीतीवर, ह्याला चक्कर आली हे पडलं खाली. ह्याला म्हणायचं वज्रदेही. असा वज्रदेही माणूस रट्टा लागला कोणाचा, कोणाला हल्ला कोणी, त्या निकुंबाने हल्ला हनुमंताला आणि ह्याला चक्कर आली. आता असलं युद्ध करायचं म्हणल्यावर काय फायदा आहे का त्याच्यामध्ये? कळायला पाहिजे आपण काय करतो, काय करायचंय, कशामुळे करायचंय. नाही जर कळलं तर मग हे असंच होत असतंय. आणि म्हणून रामायण ऐकायचंय बघा, नुसतं काय नक्कल करण्याकरता लावलेलं नाही. ह्याच्यातलं समजाने उली उली होऊन घ्यावा आणि आपण असं बनावा, असं वागावा, तर रामायण ऐकल्याचा फायदा नाही तर काय फायदा? तुम्ही तसं म्हणायला मला समजा तुम्ही दिसतात की समजे असं वागतात आणि समजा तुम्ही ह्याच्यातलं ओली ओली घेणारच आहेत, अजिबात सोडणार नाहीत, असे भक्त आहेत तुम्ही, असं त्या ठिकाणी होऊ लागलं आहे.
न सुटे निकुंबाची मिठी, हनुमान पडल्या लोटी, जे पिता राक्षसाची गाठी, अति संकटी सोडिला.
आता हनुमानची गाठ पडली, आता संकट आलं म्हणले, संकटाच्या ठिकाणी सोडून द्यावं लागतं म्हणले. मारलाय रट्टा आणि धरलंय पक, पण जाऊ द्या म्हणले, आता एक बार द्या सोडून, ह्याला सोडून बघू म्हणले. असं हनुमानजीनं काम केलं, सोडायचं काम केलं त्याला. ह्यानं धरलं होतं हनुमंताला निकुंबाने, पण म्हणले एक बार बघा सोडून काय होतंय ती. काय झालं मग?
सोये सोडून आयसिया परी, हनुमान ओढोनी अंबरी, उडी घातली निकुंभावरी, संग्राम गजरी गर्जना.
सोडून दिलं ना हनुमानजीनं, मोठ्यानं गजर केला, प्रभू रामचंद्र भगवान, आणि आकाशात उड्डाण केलं, वरून खाली मुटका मारला, तो निकुंबाच्या अंगावर मारला. आपण जसे हिरीत मुटका मारतोत ना तसा. आता हनुमानजीचा मुटका काय एवढा सोपा आणि साधा नाहीये, कारण वज्रदेही. आता वज्र किती निबर आहे आणि वज्र कसं असतंय तुम्हाला थोडक्यात ह्याच्यात सांगतो. वज्र राजा इंद्राच्या हातात आहे, त्याला धार आहेत, त्याला 1000 धार आहेत आणि 1000 धारा एवढ्या तीक्ष्ण आहेत, आपली बघण्याची क्रिया त्या जर वज्रावर पडली तर त्या बघण्याच्या क्रियाला असे तुकडे तुकडे करतय. वस्तूला करीन हो, वस्तूला करीन सोडून द्या, पण बघण्याची क्रिया जी आहे ना त्या क्रियाला असं तुकडे तुकडे करायचं काम करतंय, असं वज्र आहे. आणि ह्या हनुमानजीचं जे शरीर आहे ना त्या वज्राप्रमाणे, वज्रापेक्षा जास्त आहे महाराज. वज्राला जर मारायचं ठरवलं ना हनुमानजीनं, तर त्या वज्राचं काय होईल? बोकनाच होईल, बोकना, काही शिल्लक राहणार नाही. आणि मग ह्याच्या अंगावर वरून उडी पडल्याच्या नंतर ह्याचं काय झालं असेल बरं, काय होईल बरं तुमच्या मनात नेमकं या राक्षसाचं काय व्हायला पाहिजे असं त्या ठिकाणी नातानं सांगायला सुरू केलं आहे.
हनुमंते गिरा गजरी उडो उडी घालोनी निकुंभावरी, दोन्ही बाहू मुरडोनी करी, शिर नकाग्री खुडिले.
हनुमानजीनं वरी गेले, मोठ्यानं गजर केला आणि धाडकून असणार त्या निकुंभाच्या अंगावर उडी मारली. मारल्याबरोबर तर असं नाकानच त्याचं मुंडकं चिरून काढलं, जसं वांग्याचा देठ चिरावं ना नाकाने, असं त्याचं मुंडकं तोडायचं काम केलं आणि त्याला धाडकून खाली पाडायचं काम केलेलं आहे.
जे दोन्ही निकुंभाचे शिर रामनामाचा गजर, हनुमंते केला भुभुकार, गरजती वानर हरिनामे.
हनुमानजीने त्याचं समजा शरीर चिरून टाकलं, मुंडकं तोडून टाकलं, मोठ्याने गजर केला. गजर तो केला असा, हनुमानजीने कधीच स्वतःचा गजर केला नाही. काय काय वानर करते ना आपला आपला गजर, का आपल्याला यश प्राप्त झालं, आनंद झाला म्हणून करते. पण हनुमानजी रामाला सोडून कधी गजरच करीत नव्हते. असा गजर हनुमंतानं केलेला आहे.
हनुमंते बळानु बंदे निकुंभ मारिला महायुद्धे, वानर नाचती आनंदे, जय जय शब्दे गर्जोनी.
असा हनुमानजीने निकुंभाला मारल्याच्या नंतर वानराला, सर्व वानराला आनंद झाला. आनंदाच्या डोही आनंदाची तरंग आणि आनंदाचे अंग आनंद. हे मागचं जरी नाही कळलं ना तरी आनंदाचे अंग आनंद एवढं कळलं तरी आपल्याला मोठेपणा झाला, बाद झालं एवढं कळालं तरी. वानराने आनंदाच्या भरात हनुमंताच्या नावाचा गजर सुरू केला, भगवान चंद्राच्या नावाचा गजर सुरू केला आणि नाचायला लागले समदे वानर. कमून आमच्या हनुमंतानं राक्षसाला जिंकलं, राक्षसाला मारलं, हनुमान महाराज की जय, असं त्यांनी सुरू केलेलं आहे.
निकुंभ मारिला पराक्रमे, हे देखोनिया श्रीरामे, कोपा चढला शास्त्र धर्मे, पुरुषानुक्रमे बोलत.
असं रामानं पाहिलं ते रामाच्या कानावर गेलं. हनुमंताने निकुंभा नावाच्या राक्षसाला मारायचं काम केलं.
आणि काय मोठं काम केलं. सैन्यामध्ये वानर असं होतं दादा, असे असत काम करून आपले हद्दपार करून येणारे असं होतं. गेले खाल्ल्या पोळ्या कचून आले महागारी रेठे खाऊन, असले काही कामाचे नसते. तर भगवान रामचंद्राला थोडा त्याचा राग आलेला आहे. काय करतात बरं पुढे?
लहान सहान मारिता येत, युद्ध नव्हे पै समस्त, मारावया लंकानाथ, धनुष्याचा हात घातला.
चला पुढील वाचक हनुमंत महाराज तोंडे.
केलंय. अरे लहान सहान असले राक्षस मारण्यात काही मजा नाही. साक्षात आता डायरेक्टिंग डायरेक्ट असणार रावणालाच मारायला पाहिजे असं कोणी विचार केला. भगवान रामचंद्राने विचार केला आणि आपल्या धनुष्याला बाहेर काढायचं काम केलं. आता मात्र रावणाबरोबर मी युद्ध करणार आणि रावणाला मारल्याशिवाय सोडणार नाही असं रामाने मनामध्ये आणलं आणि त्या रावणाबद्दल काय करायचे ते ठरवू लागले.